वाढवा तुमच्या जेवणाची लज्जत स्वादच्या जायकेदार मसाल्यांसोबत. स्वाद कांदा लसूण चटणी, खरडा चिकन, मटन मसाला, पांढरा रस्सा मसाला, स्वाद बिर्याणी मसाला यासह एकशे पाच प्रकारचे मसाले. स्वाद मसाले आता सर्वत्र उपलब्ध. आजच जवळच्या दुकानदाराकडून हक्काने मागून घ्या. अस्सल चवीचे पारंपरिक मसाले आणि चटणीसाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा. राष्ट्रवादीचा कार्यकर्त्यांच्या सन्मानासाठी प्रदीप कदम आक्रमक, वरिष्ठांना विचारून लवकरच घेणार मोठा निर्णय. सांगली जिल्हा परिषद आणि पलूस पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं रामानंद नगर येथे कार्यकर्त्यांची एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते प्रदीप कदम यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधून निवडणुकांबाबत पक्षाची भूमिका स्पष्ट केली. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या सर्वच जागांवर राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी अर्ज भरले होते. मात्र महायुतीच्या धोरणामुळे काही ठिकाणी अर्ज मागे घेण्यात आले. तरीही महायुतीतील घटक पक्षाकडून राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना योग्य तो सन्मान आणि समन्वय मिळणं अपेक्षित होतं, असं मत कदम यांनी व्यक्त केले. बैठकीत कार्यकर्त्यांनी आपल्या मनातील भावना आणि पक्षाकडून असलेल्या अपेक्षा प्रदीप कदम यांच्यासमोर मांडल्या. कार्यकर्त्यांचा सन्मान कोणत्याही परिस्थितीत दुखावला जाणार नाही आणि त्यांना योग्य न्याय मिळेल, अशी ग्वाही कदम यांनी यावेळी दिली. या संदर्भात पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांशी लवकरच चर्चा केली जाणार असून त्यानंतरच राष्ट्रवादी काँग्रेस आपली अधिकृत भूमिका जाहीर करेल. या तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेसचा मोठा राजकीय वारसा असून निवडणुकीत पक्षाची भूमिका अत्यंत निर्णायक ठरणार असल्याचा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी तालुक्यातील राष्ट्रवादी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगानं रामानंद नगर येथे आपण कार्यकर्त्यांची बैठक आयोजित केली होती. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी आपल्या सर्वच कार्यकर्त्यांनी ही निवडणूक मोठ्या ताकदीनं लढवण्याची लढवण्याचं धोरण घेतलं होतं. त्याप्रमाणे सर्वच जिल्हा परिषद पंचायत समिती गटामध्ये गणामध्ये आपल्या कार्यकर्त्यांनी अर्ज भरले होते, परंतु आपल्या पक्षाच्या महायुतीच्या धोरणामुळं आपण अर्ज माघारी घेतले, परंतु निवडणुकीमध्ये योग्य सन्मान आपल्याला मिळणं अपेक्षित होतं, परंतु आपल्या घटक पक्षाकडून आपल्याला आपल्या कार्यकर्त्यांना योग्य समन्वय व्हावा, सन्मान मिळावा, त्यासाठी आपल्या कार्यकर्त्यांच्या भूमिका ऐकून घेण्यासाठी आपण आज कार्यकर्त्यांची बैठक आयोजित केली होती. कार्यकर्त्यांनी आपल्या आपली भूमिका, आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत. या बाबतीत आम्ही आज किंवा उद्यापर्यंत पक्षाच्या वरिष्ठांकडे या बाबतीत आपण चर्चा करणार आहोत आणि सर्व कार्यकर्त्यांशी विचारविनिमय करून, प्रमुख कार्यकर्त्यांशी बोलून आपण आपली भूमिका जाहीर करणार आहोत. कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्या कार्यकर्त्यांचा सन्मान दुखावला जाईल, कार्यकर्त्यांना योग्य सन्मान मिळावा आणि या निवडणुकीमध्ये आपली निर्णायक भूमिका राहावी अशी कार्यकर्त्यांची इच्छा आहे. त्याप्रमाणे आज उद्या आपण कार्यकर्त्यांची पुन्हा बैठक घेऊन या बाबतीतचा योग्य निर्णय जाहीर करणार आहोत. या निवडणुकीमध्ये तालुक्यातल्या सर्व जागा निवडून येण्याच्या दृष्टिकोनातून ज्यांना आपण पाठिंबा देऊ तो पक्ष शंभर टक्के सत्तेत येईल, कारण राष्ट्रवादीचा या तालुक्याला मोठा वारसा आहे. या तालुक्याच्या निर्मितीच्या वेळी पहिल्या पंचायत समितीचा सभापती होण्याचा बहुमान सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्याच पक्षालाच मिळाला होता. त्याचप्रमाणे याही निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपली निर्णायक भूमिका बजावणार आहे.